सध्या LANJA तालुक्यात बिबटे मानवी वस्तीकडे वळू लागल्याच्या घटना घडत असताना सोमवारी 10 मार्च रोजी तालुक्यातील आरगाव येथे एक बिबट्या चक्क येथील हनुमान मंदिरात शिरल्याची घटना घडली आहे. स्थानिक युवकांनी हा प्रकार आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. LANJA तालुक्यातील आरगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्या मानवी वस्तीकडे वळू लागला आहे. सोमवारी 10 मार्च रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास हा बिबट्या चक्क आरगाव वरीलवाडी येथील हनुमान मंदिरात शिरला होता. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही तरुणांनी या बिबट्याला हटकले. त्यानंतर हा बिबट्या मंदिरात शिरला व पुन्हा जंगलाकडे पळाला. बिबट्या थेट मंदिरात घुसण्याचा व्हिडिओ हा या ठिकाणी उपस्थित असलेल्या तरुणांनी काढला असून बिबट्याच्या मानवी वस्ती आणि मंदिरात शिरण्याच्या प्रकारामुळे आरगाव वरीलवाडी येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान आरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच शमिका खामकर यांनी याबाबतची माहिती LANJA येथील वन विभागाला दिली असून या ठिकाणी पिंजरा लावावा आणि बिबट्याला पिंजरा बंद करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.